नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला मी आज डिझाईनर साडीला फॉल कसा लावायचा ते दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही जी डिझाईनर साडीला खालच्या बाजूने सिल्वर कलरची पायपिंग आहे, त्याच्यासाठी मी हा फॉल घेतलेला आहे. हा कॉटनचा फॉल पहिले धुवून घ्यायचा, मग नंतर त्याला प्रेस करायचं, धुतल्यानंतर वाळवून त्याला प्रेस करायचा. म्हणजे काय होतं, जो फॉलमधला जो खळ असतो तो निघून जातो आणि नंतर आपण जेव्हा साडी धुवू तेव्हा आपला फॉल पण आकसणार नाही. त्याच्यानंतर काय करायचं, वरती पंधरा इंच सोडून द्यायचं आहे नेसल्या बाजूला आणि तुम्ही बघू शकता की एका साईडने मी फॉल फोल्ड करून घेतलेला आहे आणि सरळ टीप मारायची आहे. आता खालच्या बाजूने आपण पिको करतो, तर मी ज्याला खालच्या बाजूला सिल्वर कलरची पायपिंग असल्या कारणाने खालून जर पिको केला तर वरच्या बाजूला त्या टिपा पण दिसतील आणि फिनिशिंगसुद्धा चांगली दिसणार नाही आणि त्या पायपिंगसुद्धा आपली दाबली जाईल. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तीन नंबरची सरळ टीप मारायची आहे. तुम्ही बघू शकता मी खालच्या बाजूला तीन नंबरची सरळ टीप मारून घेतलेली आहे. एकदम प्लेन आणि सिंपल आहे फॉल लावायला, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे फॉल लावू शकता. आणि मग त्यानंतर आपल्याला हातशिलाई करायची आहे. हा डबलचा दोरा ओवून घेतलेला आहे आणि एकसारखा धावदोरा टाकायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि ज्यावेळेस पण आपण हातशिलाई करायला घेतो त्यावेळेस खालच्या बाजूला अजिबात टाके दिसू द्यायचे नाही आहे. खालच्या म्हणजे जी सरळ बाजू आहे त्या बाजूला टाके दिसले नाही पाहिजे आणि समजलं पण नाही पाहिजे की आपण फॉल लावलेला आहे. तुम्ही बघू शकता की एकदम बारीक टाके टाकलेले आहे मी. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा फॉल लावू शकतात. आणि ज्यावेळेस आपल्या दुसऱ्या साड्या राहतात, ज्या जॉर्जेटच्या सिल्कच्या रेग्युलर साड्या असतात, त्यावेळेस त्यांना खालच्या बाजूला पिको करायचा. पण ज्यावेळेस आपल्याला लेसमध्ये किंवा पायपिंगमध्ये अशा साड्या येतात ज्या वर्कमध्ये खूप साड्या असतात, त्यांना खालच्या बाजूला कटवर्कच्या लेसेस असतात, त्यावेळेस तुम्हाला खालच्या बाजूला ही शिलाईचीच टीप मारावी लागते. ती तीन नंबरची टीप मारायची आणि फॉल लावायचा. आता तुम्ही बघू शकता, जो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता तो मी मशीनवरती झूम करून दाखवलेला होता. पण जेव्हा पण तुम्ही फॉल लावाल तेव्हा खाली चौरंग किंवा पाट कशावरती पण तुम्ही मोकळ्या ठिकाणी फॉल लावायचा. आणि जेव्हा जेव्हा तुमची हातशिलाईची सुई टाकून होईल तेव्हा तुम्ही बघू शकता की मी साडी कशी मोकळी करून घेते, म्हणजे तुमचा घोळ पडणार नाही. आणि शेवटला अशी ही लॉकची टीप करायची. तुम्ही बघू शकता राऊंडमध्ये ही पूर्ण अशी लॉकची टीप करायची, म्हणजे आपला फॉल एकदम पॅक लागतो आणि फॉल आपला पूर्ण रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.